पाठारे प्रभू समाजाकडून आपल्याला लाडूची एक खास रेसिपी मिळाली आहे. गणेशोत्सवादरम्यान नैवेद्य म्हणून हा लाडू अर्पण केला जातो, राघवदास लाडू. चला रेसिपी बनवूया. एक वाटी रवा, एक वाटी साखर, अर्धी वाटी खोवलेला नारळ, आवडीनुसार ड्रायफ्रूट्स, गरजेपुरतं तूप, वेलची. सर्वप्रथम एक पळीभर तापलेल्या तुपात रवा भाजायला घ्या. मंद आचेवर रवा दहा ते पंधरा मिनिटं भाजत राहा. रव्याचा खमंग सुवास सुटेपर्यंत हा रवा भाजत राहा. लक्षात ठेवा की रवा छान गुलाबी रंगावर भाजायचा. रवा भाजला की त्यात नारळाचा खीस घाला आणि छान एकजीव होईपर्यंत भाजत राहा. दोन मिनिटांनंतर त्यावर वेलची पूड घाला आणि गॅस बंद करा. यानंतर साखरेच्या समप्रमाणात पाणी घेऊन एक तारी पाक तयार करून घ्या. तयार केलेला एक तारी पाक भाजलेल्या रवा व नारळाच्या मिश्रणात ओता आणि छान मिसळून घ्या. आता हे मिश्रण पंधरा मिनिटं असंच झाकून ठेवा. पंधरा मिनिटांनंतर या मिश्रणाचे लाडू वळायला सुरू करा.
वळलेल्या लाडूला आवडीनुसार सुकामेवा चिटकवा. अशा प्रकारे सर्व लाडू वळून घ्या. नारळाचा किस घातल्यामुळे हे लाडू जास्त दिवस टिकत नाही, याची खास काळजी घ्या. तयार झाले पारंपरिक पद्धतीने बनवलेले रवा नारळाचे राघवदास लाडू.